स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या म्हणजेच तीन जुलैच्या भागात जीवा नंदिनीला विचारतो की हे काय आहे, तेव्हा नंदिनी बोलते, हे डिवोर्स पेपर्स म्हणजे मी तुम्हाला या लग्नातून मुक्त करण्यासाठी उचललेलं पहिलं पाऊल आहे. लग्नात गुरुजींनी फक्त वचनं सांगितली तेव्हा आपण फक्त मान डोलावली. मला एवढंच कळत नाहीये की तुम्ही याआधी माझ्यावर संकट आलं तेव्हा का लढलात, असंही नंदिनी जीवाला विचारते. तर पुढे नंदिनी म्हणते, माझा आनंद मी तुमच्यात शोधला, हे माझं चुकलं. मला खुश ठेवण्याचं ओझं मी उगाचच तुमच्यावर टाकलं, पण यापुढे असं नाही होणार. तर नंदिनीच्या या बोलण्याचा जीवाला धक्का बसतो. तर दुसरीकडे पार्थ काव्याला सांगतो की तुम्हाला जे जे हवंय ते तुम्हाला नवरा म्हणून देणं माझं कर्तव्य, असं म्हणून पार्थ त्याच्या मनातील सगळ्या गोष्टी काव्यासमोर बोलून दाखवतो. तेव्हा काव्याला सुद्धा पार्थच्या या वागण्याचा धक्का बसतो. नंतर काव्याला पार्थसोबत घालवलेले क्षण आठवतात, तर जीवाला नंदिनीसोबत घालवलेले क्षण आठवतात आणि रडू येतं. नंतर काव्य अनिशाला फोन करून पार्थने डिवोर्स पेपर्स दिल्याचं सांगते. तेव्हा पार्थचं डोकं फिरलंय का असं अनिशा म्हणते. तेव्हा यात माझीच चूक आहे असं म्हणून काव्या घडलेली सगळी गोष्ट अनिशाला सांगते. तेव्हा अनिशा काव्यावर चिडते आणि आता काय करायचं ठरवलंयस असं विचारते. तेव्हा मला आता काहीच माहिती नाही असं काव्या अनिशाला सांगते. दुसरीकडे जीवा त्याच्या काकांना सगळं काही सांगतो. तेव्हा काका जीवाला समजावण्याचा प्रयत्न करतात आणि आता तू काय करणार आहेस असं जीवाला विचारतात. तेव्हा आता मला कळत नाहीये की मी काय करू असं जीवा म्हणतो. तेव्हा नंदिनीसारख्या मुलीला गमावू नकोस, जाऊन तिची माफी माग असं काका जीवाला सांगतात. तेव्हा मला नंदिनीला गमवायचं नाहीये, पण मला थोडा वेळ हवाय काव्याला विसरायला असं जीवा काकांना सांगतो. तेव्हा काका पुन्हा जीवावर चिडतात. मालिकेच्या आगामी भागात काव्या पार्थ सोबत बोलण्याचा प्रयत्न करते आणि मला माझ्या भूतकाळाबद्दल बोलायचंय असं म्हणते. तर दुसरीकडे जीवा काव्याविषयी नंदिनीला सांगायला जातो. तेव्हा आता जीवा आणि काव्याच्या नात्याबद्दल कळल्यावर नंदिनी आणि पार्थचा निर्णय काय असेल, मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantarhoilachprem दररोज संध्याकाळी सात वाजता फक्त स्टार प्रवाहावर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.